नमस्कार मित्रांनो, रंगगंध कलासक्त न्यासच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आत्ता आपण नेहमीच आपल्या चॅनलवरनं कधी कधी छान मुलाखती देतो, विशेषतः विद्यार्थ्यांच्या मुलाखती की जे काहीतरी वेगळं करतायत आणि आपल्या नेहमीच्या अभ्यासाव्यतिरिक्त वेगळं काहीतरी करून आणि वेगळ्या ठिकाणी चमकतायत, अशा विद्यार्थ्यांना आपण मुलाखत घेऊन त्यांचे प्रेरणादायी जे काही करणं आहे ते इतरांपर्यंत पोहोचावं हा त्याच्यामध्ये प्रयत्न असतो. आत्ता आपल्याकडे छंद संदेश कुलकर्णी हा चाळीसगावचा इयत्ता सातवीमध्ये पोद्दार हायस्कूलमध्ये शिकणारा मुलगा आलेला आहे. त्याचं आपण स्वागत करूया. तुझं स्वागत आहे. आणि त्यांनी एक याची जी नोबेल सायन्स टॅलेंट सर्च परीक्षा अशी असते की ज्याच्यामधनं सायन्समध्ये मुलांना उत्सुकता वाटेल, अधिक काहीतरी वेगळं एक्सपोजर मिळेल, अशा तऱ्हेची परीक्षा आणि त्याच्यातनं निवडक विद्यार्थ्यांना आपल्या इस्रोमध्ये जाण्याची संधी मिळते, अशासारखं ही परीक्षा आहे. आपण त्याच्याकडनं या सगळ्या बाबतीत अधिक जाणून घेऊया. तर छंद, मला आधी सांग, ही स्पर्धा परीक्षा जी आहे ती कशा प्रकारची आहे आणि कितवीच्या मुलांसाठी आहे?
ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे आणि ही एक्झाम पाचवी ते 12वी आणि डिप्लोमाच्या पोरांसाठी आहे.
बरं, ही कधी म्हणजे वर्षातनं एकदा होते, दोनदा होते, कसं असतं?
ॲक्च्युली या एक्झामचे तीन लेवल्स असतात, ऑनलाईन, ऑफलाईन आणि इंटरव्ह्यू. मग ऑनलाईन परीक्षामध्ये ज्यांचे मेरिटमध्ये मार्क्स आले असतील त्यांना ऑफलाईन एक्झाममध्ये पास ऑन करतात. मग ज्यांचे ऑफलाईन एक्झाम जी की त्यांच्या सेंटरमध्ये ते डिस्ट्रिक्ट असते वेगळ्या वेगळ्या, नाही तर त्यांच्या रिजनमध्ये असते. मग ती एक्झाम झाल्यानंतर ते जे पोरं मेरिटमध्ये लागले ते अजून पास होऊन करतात आणि इंटरव्ह्यू लेवलसाठी जातात. इंटरव्ह्यू ऑनलाईन असते आणि क्वेश्चन विचारले जातात आणि त्याच्यामुळे ज्यांचं निवडणूक झाली ते याच्यामध्ये सिलेक्ट होतात.
गुड, खूप छान. म्हणजे पण आपल्या जळगाव सेंटरमधनं किती मुलं बसली होती, मुलं मुली, आणि महाराष्ट्रातनं किती बसले होते?
900 ते 1000 पोरं इकडून होते.
जळगाव.
जळगावमधून. आणि महाराष्ट्रामध्ये आता 15-20 सेंटर आहे. मग
अच्छा, 15 ते 20 सेंटर्स. प्रत्येक जिल्ह्याला असं सेंटर नाही?
नाही, प्रत्येक जिल्ह्याला नाही.
बर बर बर.
मग 4 ते 5 हजार पोरं असतील.
4-5 हजार मुलं बसत असतील, मुलं मुली मिळून, है ना? नुसती मुलं नाही, मुली पण बसतात. <laughs> बर, तुला हे कसं कळलं की अशी काही परीक्षा आहे? कारण आमच्यासाठी तर हे नवं आहे, आम्हाला कळलेलं नव्हतं आधी असं काही आहे. तर तुला कसं कळलं? तुला कुणी सांगितलं?
आईने न्यूजपेपर आलेली बातमी आली होती की 50 पोरं मुलींना इस्रो जाण्याची संधी. मग आईने ही बातमी वाचून मला सांगितलं, मग आम्ही रजिस्ट्रेशन.
ओके. आई काय करते तुझी?
आई लायब्ररी आहे.
लायब्ररी आहे, अरे वा. म्हणजे सगळं वाचनावरती आईचं भरपूर काम असणार ग्रंथपाल म्हटल्यानंतर.
हो.
कुठे आहे ती ग्रंथपाल?
BPRCSMS Science and KKC Commerce College.
अच्छा, ओके. म्हणजे आपल्याकडे ज्याला मोठं कॉलेज म्हणतात किंवा त्या कॉलेजमध्ये ग्रंथपाल आहे. ओके. आणि तुझे वडील काय करतात?
वडील अकाउंटंट.
अकाउंटंट आहेत. ओके, छान. पण म्हणजे आता आई साहित्याची आहे की नाही, ग्रंथपाल म्हटल्यानंतर, वडील कॉमर्सचे, जर ते <laughs> अकाउंटन्सी आणि हे सगळे उद्योग करतात तर. पण तू सायन्स, असं कसं झालं? याबद्दल तुला ओढ कशामुळे लागली?
क्युरिओसिटी. मला जगाच्या बाहेर काय आहे त्याच्याबद्दल जाणून घ्यायचं होतं म्हणून.
अच्छा.
क्युरिओसिटी.
बर बर बर. म्हणजे पृथ्वी सोडून एकदम बाहेरच्या जगामध्ये तुला जावंसं वाटतं. हं? असं तुला कधीपासून वाटायला लागलं?
लहान असल्यापासून, जेव्हा ज्युनियर KGमध्ये असताना जेव्हा मला याच्याबद्दल असं कळालं की पृथ्वीच्या बाहेर पण काही आहे, मग तेव्हापासून मला आवड झाली.
तेव्हापासून तुला उत्सुकता होती की ते जावं तिकडे आणि बघावं. म्हणजे नेमकं काय होणार काय, तुला काय व्हावं सारखं वाटतं?
ॲस्ट्रॉनॉट.
ॲस्ट्रॉनॉट व्हायचं. बर बर, खूप छान. कारण नेहमी सगळेजण डॉक्टर किंवा इंजिनियर होतात किंवा फार तर फार IAS IPS अशा परीक्षा देतात. त्याच्या पलीकडे वेगळं तुला काहीतरी व्हावंसं वाटतं, ही खूप चांगली गोष्ट आहे. पण मग आत्ता ह्या परीक्षेमध्ये कशा तऱ्हेनं तू तयारी केली या परीक्षेची?
जी वेबसाईट आहे जिथून आम्ही रजिस्ट्रेशन केलं, तिकडं सिलेबस होतं. मग त्या सिलेबसच्या बेसवरून हे केलं. ते सिलेबस मेनली हे होतं, मॅथ्स, सायन्स आणि GK यांच्याबद्दल.
अच्छा, गुड. मग ह्या सगळ्यामध्ये तू चांगली तयारी केलीस, त्यामुळे तुझं याच्यामध्ये सिलेक्शन होऊ शकलं.
सिलेक्शन झालं.
बर. आपल्याकडनं चाळीसगावमधनं आणखी कोणी आहे का?
हां, प्रथमेश मोरे नावाचा मुलगा आहे मेहुणबारेवरून. तो माझा क्लासमेट आहे.
अच्छा, म्हणजे तुमच्या पोद्दार स्कूलमधलाच आहे.
हो.
छान. मला नेहमी अभिमान वाटतो पोद्दार स्कूलचा की तिथे नियमित जे काही शाळेचा अभ्यास आहे त्याच्या पलीकडच्या खूप गोष्टींचं एक्सपोजर ते देतात आणि प्रोजेक्ट्स आणि या सगळ्यामध्ये पण मुलांना तयार करतात. म्हणजे मुलं अधिक चांगली माणूस म्हणून आणि आत्ताच्या स्पर्धेच्या युगामध्ये अधिक चांगलं हे कसं करता येईल, इनोव्हेशन कसं करता येईल, नवीन गोष्टी कशा सुचतील याचाही विचार करून मला माहिती आहे तुमचे घोरपडे सर जे प्राचार्य आहेत ते खूप छान तऱ्हेनं या सगळ्या पद्धतीनं मुलांना डेव्हलप करत असतात, है ना? नुसतंच शाळा एके शाळा आणि त्याच्यातल्या परीक्षा आणि त्याच्यातले मार्क याच्या पलीकडे खूप काहीतरी एक्सपोजर तुम्हाला मिळेल असं त्यांचा प्रयत्न असतो. अर्थात माझ्या दोन्ही नाती तिथेच शिकतायत, त्यामुळे पोद्दार शाळेबद्दल मला सविस्तर गोष्टी माहिती आहेत. एनिवे, तर आत्ता हे सगळं झाल्यामुळे तुला पुढे काय मिळणार आहे, यातून काय करायला मिळणार आहे?
आम्हाला अभ्यास दौऱ्यासाठी घेऊन जाणार आहे.
अभ्यास दौरा. अच्छा, कुठे कुठे जाणार आहे अभ्यास दौरा?
विक्रम साराभाई स्पेस सेंटर, जे की इस्रो आहे अहमदाबादचं. मग IIT Gandhinagar घेऊन जाणार आहे, IIM Gandhinagar घेऊन जाणार, इकडं साबरमती आश्रमला घेऊन जाणार. अक्षरधाम आश्रमला घेऊन जाणार आहे. आणि रोबोटिक्स पार्क आहे, सायन्स पार्क आहे, ॲक्वेरियम आहे आणि Sardar Patel national museum.
National museum.
तिकडे घेऊन जाणार आहे.
आणि IIT आणि IIM तिथे पण नेणार आहेत ना?
तिथे पण नेणार.
म्हणजे हे सगळं गुजरातमधल्याच भागातल्या सगळ्या गोष्टी आहेत.
हो.
वा, छान. हे असं सगळं एक्सपोजर ह्या वयात मिळालं तर खरोखर भाग्य आहे मुलांचं. बरं, यासाठी खर्च किती येईल तुला?
ॲक्च्युली त्यांचे रजिस्ट्रेशनची फीस पाचवी अ गटात पाचवी ते सातवी त्यांची रजिस्ट्रेशन फीज आहे 270 रुपये. आणि बाकीचे जे पुढचे आहेत त्यांना आहेत 350. मग त्यांचं मग त्यांचे कोर्सेस पण असतात. कोर्सेसची फीस 1200 ते 2000चे असतात आणि त्यांच्यानंतर कोर्सेस ऑप्शनल असतात पण. आणि मग जे सिलेक्शन झाल्यानंतर त्यांची जी मेन एंट्रन्स फी असते, जी की इस्रो लागते, ती एंट्रन्स फी जी 3500 असते.
अच्छा, ओके.
म्हणजे तिथे आत प्रवेश फी म्हणूनच 3500 रुपये.
हो.
अच्छा, पण मग तुमचं जाणं येणं, तिथे राहणं, किती दिवसाची आहे टूर, अभ्यास दौरा?
ते सगळं. ते 4 दिवसाचे.
4 दिवसाचा दौरा आहे. बर बर बर. आणि या 4 दिवसामधला सगळा तुमचा जाण्या येण्याचा, राहण्याचा, जेवणाचा हा सगळा खर्च ते बेअर करतात. खूप छान. तुमचे पालक येऊ शकतात का रे सोबत?
हो, पालक येऊ शकतात, पण त्यांचे पूर्ण फीस द्यायला लागतील.
अच्छा, त्यांचं जाण्या येण्याचा किंवा जेवणाचा जो असेल खर्च त्यांना त्यांना ओन करायला लागतं.
हां, त्यांना
नाही, काय हरकत नाही, मुलांसाठी एवढं मिळतं हे सुद्धा खूप चांगली गोष्ट आहे, है ना? आणि हे जे नोबेल फाउंडेशन आहे त्याच्यासोबत आणखी पण कोणी संस्था आहेत का हे करणारे?
हां, एक जैन फाउंडेशन आहे आणि तिकडचेच काही युनिव्हर्सिटीज आहे जे की त्यांना हे स्पॉन्सर आणि फंडिंग.
हं. स्पॉन्सरशिप देतात, फंडिंग करतात. छान. असं मुलांना इतक्या वेगळ्या प्रकारचं एक्सपोजर मिळणं, है ना, आणि एखाद्या फाउंडेशनच्या माध्यमातून हे होत राहणं खरंच खूप छान आहे, है ना? या हिशोबानं तुला असं का वाटलं हे सगळं करावं? म्हणजे हे वेगळं आहे, हे असं करावं असं तू म्हणजे तुझ्या बरोबरीची इतर जी मुलं आहेत 5वीपासून 12वीपर्यंतची, त्यांच्यासाठी तू काय म्हणशील, काय का करायचं आहे आणि त्याच्यातनं काय मिळणार आहे तुला?
जसं एरोस्पेस आणि हा विषय माझा आवडता विषय आहे आणि ही संधी खूप कमी भेटते, म्हणून नाही भेटलं तरी काही पण प्रयत्न तर करायलाच पाहिजे. म्हणून मला असं वाटतं की अशी एक्झाम द्यायला पाहिजे.
अशा परीक्षा दिल्या पाहिजेत, म्हणजे निदान त्या निमित्तानं आपला एक वेगळ्या विषयाचा, वेगळ्या तऱ्हेच्या परीक्षेचा, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास होतो, है ना? आणि तिथे गेल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी, ह्या माणसांना भेटणं, त्यांनी कसं केलं, है ना, कशा पद्धतीनं ते या पदापर्यंत पोहोचले, या सगळ्या गोष्टी त्यांच्याशी बोलता येतात. आणि एक चांगलं माणूस कसं तयार व्हावं, है ना, इनोव्हेटिव्ह विचार कसे यावेत, ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत.
हो.
आणि त्या नुसत्याच म्हणजे ॲस्ट्रॉनॉट व्हायचं तुझं स्वप्न पूर्ण व्हावेत, आमच्या सगळ्या तुझ्या पाठीशी शुभेच्छा आहेत आमच्या सगळ्या रंगगंध परिवाराच्या. पण त्याच्यामध्ये महत्त्वाचं मला हे वाटतं की अशा तऱ्हेचा वेगळा विचार तुला सुचलाय, हा एक भाग, आणि हे वेगळ्या पद्धतीनं कुठेतरी एक्सपोजर मिळणं, त्यातून पुढे प्रगती होणं, हे सगळं महत्त्वाचं आहे, है ना?
हो.
7वीमध्येच असा विचार असणं हे ग्रेट, मस्त. तर तुझ्यापासून इतरांनी प्रेरणा घ्यावी असं मी म्हणेन. आणि तुला पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. अभ्यास दौऱ्यावरून आल्यानंतर काय काय तिथं मिळवलं ते सांगायला परत आमच्याकडे.
हो.
हं, चल, धन्यवाद.
Thank you.
Thank you.